नमस्कार, मी समीर मुजावर सेफेलच्या माध्यमातून इथं पाचगाव जोगेश्वरी कॉलनी कोल्हापूर या ठिकाणी मी इथं आलेलो आहे. आपला हा प्रोडक्ट बेरीसेफ, प्रोसेफ आणि आर्थोसेफ आपले सीमा किल्लेदार मॅडम यांच्या माध्यमातून फरीदा मॅडम फरीदा शेख मॅडम यांनी दिला आहे. तर यांनी जो प्रोडक्ट दिला आहे, तर यांना पूर्वी जो काय त्रास होता तो आपल्या प्रोडक्टला जो रिझल्ट आला आहे तो आपण यांच्याकडून जाणून घ्यायचा आहे. सर, तुमचं नाव कसं?
बाळासाहेब बाबा सुतार.
अच्छा, मुलग्याचं नाव?
आकाश बाळासाहेब सुतार.
अच्छा, हे प्रोडक्ट कोणासाठी घेतलं होतं?
मुलग्यासाठी आणलं.
मुलग्यासाठी घेतलं होतं. काय प्रॉब्लेम होता?
त्याला चालता येत नव्हतं नीट, जेव जेवण जात नव्हतं, लाळ गळत होती, झोप येत नव्हती व्यवस्थित.
हां. हां. हं. अच्छा, चालताना काय कंडिशन होती?
ते धरून चालायचं.
धरून चालायचा.
हां.
बरं, मग कुठं पण बाहेर गेल्यानंतर मग धरून हाताला धरून यायचं?
धरून हात धरूनच घेऊन जायचं त्याला.
अच्छा, मग आता किती वर्षापासून त्रास आहे तो?
याला चार वर्षापासून त्रास आहे.
कश कशामुळे झाला होता ते?
अचानकच असा चालू झाला त्याला.
अचानक?
हां.
म्हणजे ताप वगैरे काय असेल काय?
काही नाही, काही नाही.
नाही ना? अच्छा, आपलं जे सेफेलचे जे प्रोडक्ट घेतलाय तुम्ही, हे प्रोडक्ट किती महिने झाले खाता आता?
ते ते तीन महिने झाले.
तीन महिने झाले.
हो.
अच्छा, बेरीसेफ, प्रोसेफ आणि ऑर्थो.
हां.
आता हे खाल्ल्यानंतर तुम्हाला काय फायदा जाणवला आहे?
तिची लाळ ग बंद झाली, चालतोय व्यवस्थित, परत झोप लागते त्याला, जेवतोय व्यवस्थित तो.
हां. हं. हं, हं.
आणि त्याची ती काय सगळं तो त्याचं तेच करू शकतोय आता. त्याच्या आधी ते काही करू शकत नव्हता.
अच्छा.
कपडे घालणं, हे करणं, आंघोळ करणं, क काहीच करू शकत नव्हता.
अच्छा. हां. चालताना काय असं धरावं लागतं आता काय?
नाही, आता नाही धरून चालतंय त्याचं ते.
आता धरावं लागत नाही. अच्छा, लाळ वगैरे पूर्ण गळायची बंद झाली.
पूर्ण बंद झाली.
तुम्हाला या कंपनीचा आपल्या प्रोडक्टपासून फायदा झाला आहे.
फायदा झाला त्याला.
अच्छा, तब्येतीमध्ये काय बदल झाला आहे? तब्येत वजन वगैरे वाढलं आहे काय, असं तब्येत सुधारली काय?
नाही, आहे की तब्येत व्यवस्थित झाली तिची.
चांगला आहे.
होय,
अच्छा, याचा चांगला फायदा तुम्हाला झालेला आहे.
झालेला आहे.
लोकांना आमच्या काय तुम्ही संदेश देणार?
हां, प्रॉडक्ट वापरावा ही सगळे शरीरासाठी सगळी चांगल्याच चांगल्या पद्धतीचीच आहे. तिने वापरून बघावं ते सगळं, कारण आमच्या मुलग्याला फायदा झाला आहे, त्यामुळं तुम्हालासुद्धा फायदा होऊ शकतो.
अच्छा अच्छा अशा पद्धतीने आपल्या कंपनीच्या प्रोडक्टचे ज्यांना रिझल्ट आले आहेत त्याच्याबद्दल आपल्या सेफेल्थ कंपनीचे आणि आपल्या कंपनीचे एम डी सलमान सरांचे आपण धन्यवाद मानूया आणि इथंच थांबूया. जय हिंद, जय सेफेल्थ.